रक्षाबंधन2025, लाडकी बहिणीला मिळणार 1500 की 3000 रुपये? जाणून घ्या संपूर्ण अपडेट. नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहो. रक्षाबंधन भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा यांचं प्रतीक असलेला एक अत्यंत भावनिक सण. यंदा 9 ऑगस्ट 2025ला रक्षाबंधन मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. पण यावर्षीचा रक्षाबंधन खास ठरणार आहे महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी, कारण त्यांना मिळणार आहे एक सरकारी गिफ्ट लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून. काय आहे लाडकी बहीण योजना? महायुती सरकारने 1 जुलै 2024 रोजी सुरू केलेली ही योजना म्हणजे महाराष्ट्रातील महिलांसाठी एक ऐतिहासिक आर्थिक मदत योजना. या अंतर्गत 21 ते 65 वयोगटातील सर्व पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT प्रणालीद्वारे. योजनेचे मुख्य उद्दिष्ट: महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, गरजू महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत, गृहिणींना सणासुदीला खरेदीसाठी पैसे देणे, स्वातंत्र्य, आत्मभान आणि आर्थिक साक्षरता वाढवणे. रक्षाबंधन स्पेशल बोनस 1500 की 3000 रुपये? रक्षाबंधनाच्या निमित्ताने सरकारने महिलांसाठी खास सरप्राईज ठेवले आहे. सध्या सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे, वजा यंदा 1500 रुपये मिळतील की 3000 रुपये? याबाबत सध्याची स्थिती काय आहे? 1. महिला व बालविकास मंत्री AditiTatkare यांनी सोशल मीडिया एक्स ट्विटरद्वारे एक महत्त्वाची घोषणा केली. वजा 8 ऑगस्ट 2025 पर्यंत जुलैचा हप्ता खात्यात जमा होणार. 2. याचा अर्थ सर्व पात्र महिलांना 1500 रुपये रक्षाबंधनाच्या आधी मिळणार हे निश्चित आहे. 3. मात्र काही अधिकृत सूत्रांनुसार सरकार ऑगस्ट महिन्याचाही हप्ता वेळेत जमा करण्याचा विचार करत आहे. 4. जर हे निश्चित झालं तर महिलांच्या खात्यात एकाच वेळी 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. 5. अंतिम निर्णय 7 ऑगस्टपर्यंत जाहीर होण्याची शक्यता असून शेतकरी सन्मान निधी योजनेप्रमाणेच यातही आधीच रक्कम जमा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या निर्णयामुळे महिलांना काय फायदे होतील? मुद्दा लाभ: सणाचा आनंद वाढणार. 1500 ते 3000 रुपयांनी राखी, गोडी, कपडे, भेटवस्तू सहज घेता येणार. आर्थिक मदत: गरजूंना किराणा, औषधे, शिक्षण खर्चात थेट मदत. स्वातंत्र्याची जाणीव: स्वतःच्या नावावर आलेली रक्कम म्हणजे आत्मविश्वास. ग्रामीण महिलांनाही थेट लाभ. DBT प्रणालीमुळे कोणताही बिचोलिया नाही. महत्त्वाचे अपडेट्स जुलै ऑगस्ट 2025. जुलै हप्ता 8 ऑगस्टपूर्वी खात्यात जमा होणार, वजा निश्चित. ऑगस्ट हप्ता जमा होणार का? वजा निर्णय 7 ऑगस्ट 2025ला अपेक्षित. DBT प्रणालीच्या माध्यमातून सर्व महिलांना रक्कम मिळणार. लाभार्थींनी आपले बँक खाते सक्रिय ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. सूचना सर्व महिलांसाठी. 1. तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे का हे तपासा. 2. SMS DBT alert on ठेवा. रक्कम जमा झाली का ते तपासा. 3. तुमचं महिला लाभार्थी म्हणून नाव यादीत आहे का ते पहा. वजा गावपातळीवर यादी उपलब्ध आहे. 4. महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधा काही अडचण असल्यास.
शेवटी एकच सांगावं लागेल, वजा या रक्षाबंधनाला लाडकी बहीण योजना म्हणजे भावाने बहिणीस दिलेला डिजिटल गिफ्ट. महाराष्ट्र सरकारकडून येणारा हा डबल हप्ता म्हणजे एक खास भेट वजा, जे फक्त रक्कम नाही तर स्त्री सक्षमीकरणाचं प्रतीक आहे. तुमचं मत नक्की कळवा. तुमच्या मते सरकारने 1500 की 3000 रुपये द्यावे? तुम्हाला हप्ता वेळेवर मिळतो का? ही योजना खरंच उपयुक्त वाटते का? कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या बहिणींसाठी ही माहिती पोचवा.